नमस्कार, मी आरती कुलकर्णी. वन इंडिया मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्या सोबत आहेत विधान परिषदेच्या उपसभापती आणि महिलांच्या प्रश्नांवर खूप तळमळीने काम करणाऱ्या नेत्या नीलम गोऱ्हे. नीलमताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे वन इंडिया मराठीमध्ये.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की बदलापूरमध्ये दोन लहानग्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाला आणि यानंतर पालकांनी, स्थानिकांनी मोठं आंदोलन केलं. या प्रकरणी तपास खटला सुरू होता तेव्हाच आणखीन एक धक्कादायक घटना घडली. या प्रकरणातल्या आरोपीचं, अक्षय शिंदेचं एन्काउंटर करण्यात आलं आणि यानंतर पुन्हा एकदा बदलापूरच्या प्रकरणावर महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. याबद्दल आपण नीलमताईंशी बोलणार आहोत. नीलमताई, बदलापूरमध्ये जी लैंगिक अत्याचाराची घटना घडली आणि त्यानंतर आरोपीच्या बाबतीत ज्या काही पुढच्या घटना घडल्या, हे सगळं बघता तुम्हाला काय वाटतं?
मुळामध्ये आपल्या समाजाला धक्के बसण्याची फार सवय झालेली आहे. कारण अत्याचार घडला तो पण एक धक्का असतो. त्याच्यानंतर 6 महिने, वर्ष, 2 वर्ष निकाल लागत नाही, हाही धक्का असतो. काही वेळेला कोपर्डी प्रकरणामध्ये जशी आरोपीने आत्महत्या केली, तर या ठिकाणी जी काही प्रकार घडला, वस्तुस्थितीमध्ये काय आहे घडलेलं, हे सगळं आपल्याला चौकशीचा अंतिम अहवाल येईल तेव्हा त्याच्यावर बोलता येईल. परंतु एवढं तर नक्की आहे की काही झटापट झालेली आहे आणि त्याच्यामधून त्याचा मृत्यू झालेला आहे. तर मुळामध्ये असं आहे की त्या मानाने अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये एन्काउंटर अगदी खूप मोठ्या प्रमाणात झाले तशातलंही नाहीये. किंबहुना पॉस्कोच्या ज्या ज्या केसेस मी हाताळलेल्या आहेत आणि बघते, त्याच्यात वर्षभरामध्ये 6 महिन्यामध्ये त्याचा निकाल लागेपर्यंत आपण थांबतो आणि नंतर त्या कोर्टामध्ये त्याला शिक्षा होते, ही पण वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यासाठी वेगळी कोर्ट पण तयार करण्यात आली आहे. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की पोलिसांच्या कडून या घटनेच्या मध्ये काय झालेलं आहे, त्याच्यात एक API सुद्धा जखमी झालेले आहेत, तर याच्याबद्दलचा अगदी स्पष्ट असा अहवाल आल्याशिवाय त्याच्यावरती कुठलंही भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
बरोबर. दुसरं महत्वाची गोष्ट तुम्ही म्हणत होतात त्याच्याबद्दल बोला.
तर मी असं म्हणत होते की त्या परिस्थितीमध्ये काय नक्की घडलं असेल याचा अंदाज बांधू शकतो आपण, पण मुळामध्ये ज्यांना त्याच्यात राजकारण करायचं आहे त्या राजकारणाच्या मध्ये आधी मुळातलं जे एक लोकांच्या मानसिकता होती की आत्ताच्या आत्ता फाशी द्या, तर लगेच कुठलीही कायद्याची प्रक्रिया न होता कुठली गोष्ट होऊ शकत नाही. दुसरा महत्वाचं असं की मी उदाहरण देते की आता आमचीच एक केस होती, त्याच्यामध्ये 20 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा आरोपींना झाली होती, परंतु घटना घडली ती 2001 साल होतं. त्याच्यानंतर उच्च न्यायालय, त्यानंतर अधिसत्र न्यायालय, मग उच्च न्यायालय, परत सर्वोच्च न्यायालयामध्ये ती केस 2014ला गेली. त्याच्यामध्ये 2010 नंतर 7-8 वर्ष शिक्षा भोगत असल्यामुळे त्यांना जामीन मिळायला सुरुवात झाली. त्यांना जामीन मिळायचा तशी घबराट व्हायची. हा प्रकार थोडा थांबलेला आहे, कारण पॉक्सो किंवा 376 यासारख्या घटनांच्या मध्ये जामीन दिला जात नाही. त्याच्याबद्दलचे कडक कायदे निर्भयानंतर झालेले आहेत आणि आत्ताही नवीन दंडसंहिता केंद्र सरकारने लागू केलेली आहे.
बरोबर. कडक कायदे आहेत, अँटी रेप लॉ आहे, म्हणजे बलात्कार विरोधी कायदा आहे, त्याच्याबरोबरच पॉक्सोचा उल्लेख तुम्ही केला, तोही अत्यंत कडक आहे. पण नीलमताई, या घटनेनंतर एक चर्चा सुरू झाली आहे की बलात्कार प्रकरणामध्ये, लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवीच, पण अक्षय शिंदेच्या बाबतीत जे घडलं तोच न्याय बाकीच्या आरोपींना लावण्यात येणार आहे का?
असं काही न्याय असा लावायचा म्हणून लावलेला आहे असं मला नाही वाटत आहे. ह्याच्यात आपण असा काही निष्कर्ष व्हावा, जे काही घडलेलं आहे तसं बाकीच्या याच्यामध्ये जर का प्रत्येकच ठिकाणी व्हायचा कायदा झाला तर गोष्ट वेगळी, पण तसा कायदा होणार नाही. जर्मनीमध्ये नुकताच एक कायदा झालेला आहे, त्याच्यामध्ये लिंगविच्छेद करून त्याला कॅस्ट्रेशन म्हणजे त्याची ती भावना जी आहे वासनांध, ती भावनाच मुळामधून थांबून जावी अशा प्रकारची इंजेक्शन्स असतात. त्याच्यामुळे तो माणूस तो अशा पद्धतीने अत्याचार करण्याचा प्रश्नच येत नाही. आता हा एकदम टोकाचं झालं. अजून आपल्या भारतात हे व्हायला फार वेळ लागेल. पण आरती, माझं एक निरीक्षण आहे, मी सांगते तुला गेल्या काही वर्षांमधलं, की खूपशा घटनांमध्ये व्यसनी मापती किंवा हालहाल करणारं किंवा अनैसर्गिक पद्धतीने संबंध ठेवणाऱ्या पुरुषाला त्याचं लिंग कापून टाकण्याच्या घटना माझ्या स्वतःपर्यंत पोचलेल्या आहेत. दर वर्षामध्ये अशा 10 घटना तरी घडतात. पण मूळ मुद्दा असा आहे की या 4 वर्षाच्या मुली आहेत, त्यांना धमकावून, दबाव आणून, त्यांना फसवून अशा प्रकारने त्यांच्यावरती जेव्हा अत्याचार केला जातो तर त्याच्या चीड येणं सगळ्यांना स्वाभाविक आहे असं मला वाटतं. आणि म्हणून यंत्रणा उभ्या केल्या पाहिजेत की ज्याच्यात शाळा, गृहविभाग, महिला बालविकास विभाग आणि समाज, पेरेंट टीचर्स असोसिएशन यांच्या माध्यमातून त्यांच्या सहभागातून प्रत्येक ठिकाणी मुलींना मोकळेपणाने सांगता येईल आणि तिथे स्त्रियाच परिचर असल्या पाहिजे, सेविका असल्या पाहिजे, CCTV चालू असल्या पाहिजेत.
बरोबर.
हे सगळे मुद्द्यांचं अंमलबजावणी झाली जर का, तर आपल्याला यामधून उत्तर सापडू शकेल.
बरोबर. नीलमताई, तुम्ही म्हणताय त्या गोष्टी खूपच महत्वाच्या गोष्टी आहेत या. पण अगदी बदलापूरचं प्रकरण जर आपण पाहिलं तर आता आरोपीचं एन्काउंटर झालंय, त्याला शिक्षा मिळाली, पण या शाळेचे संस्थाचालक किंवा आणखीन जबाबदार व्यक्ती ज्या आहेत त्यांच्यावर सुद्धा केसेस सुरू आहेत. एक संस्थाचालक तर अजूनही फरार आहेत. तुम्हाला असं वाटत नाही का की अशा घटना टाळायच्या असतील तर सगळ्या यंत्रणांनीच खूप सतर्क राहायला हवं?
या एक असं लक्षात घ्या आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला मी तुमच्या मार्फत सांगू इच्छिते की ही केस जी आहे ती केस कोर्टात चालणारच. मुख्य आरोपीचा मृत्यू झाला म्हणून ती केस संपत नसते अशी. बाकीच्या लोक जे आहेत त्याला जबाबदार, दुर्लक्ष ज्यांच्याकडून झालेले आहे ते कोर्टामध्ये सगळं समोर येतील त्या गोष्टी ज्या आहेत त्या. आणि त्यामध्ये शाळा चालकांकडून किंवा अन्य कोणाकडून, मुख्याध्यापकांकडून दुर्लक्ष झालं असेल तर त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये शिक्षा होऊ शकते. मी त्या अनुभवाच्या आधाराने सांगू शकते की आदिवासी आश्रमशाळेमध्ये अशा घटना घडल्यावर मुख्याध्यापकांना 7 वर्ष सक्त मजूरची शिक्षा झालेली, जजमेंट झालेली आहे.
कुरळपच्या केसमध्ये सांगलीच्या, तर त्याच्यामध्ये त्या जो शिक्षक स्वतःच म्हणजे संचालक मुलींवर अत्याचार करत होता, तर त्याला 3 वेळेला 20-20 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा न्यायालयाने सांगितलेली आहे. त्यामुळे आरोपी याच्यात मूळ नाही म्हणजे पुरावा हे केला, दाबून टाकला किंवा इतर आरोपी सोडायचे आहेत, असं काहीच अर्थ नाहीये. आपण न्यायसंस्थेला इतकं ज्याला आपण कमी समजू नये असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. न्याय जेव्हा मिळेल तेव्हा खऱ्या अर्थाने लोकांचा विश्वास बसू शकेल. नीलमताई, कोलकाताच्या बलात्कार प्रकरणामध्ये आपण पाहिलं होतं, तो जो आरोपी आहे तो रेड लाईट एरियामध्ये जाऊन आला होता, तो पॉर्न फिल्म्स बघत होता. तर त्याच पार्श्वभूमीवर आज, म्हणजे त्या पार्श्वभूमीवर नाही पण एका वेगळ्या केसमध्ये कोर्टाने असं म्हटलं की चाइल्ड पोर्नोग्राफी पाहणं हा सुद्धा गुन्हा आहे. त्यामुळे कशातून हे सगळे गुन्हे जन्माला येतात त्याच्यावरच आळा घालण्याचा प्रयत्न कोर्ट, पोलीस, आपण सगळेजण करतोय. तुम्हाला काय वाटतं?
मुळात चाइल्ड पोर्नोग्राफी पाहणारे लोकं कोण आहेत? तर त्यात म्हणजे आता इथे आजूबाजूला बसलेलं असं नाही म्हणणार मी, पण बऱ्याचशा वेळेला आम्हाला सुद्धा असं लक्षात आलं, की कालच मला वाटतं एका वृत्तपत्रामध्ये मोठा लेख होता, की मान वाकडी असणारी माणसं. ते सातत्याने ते फोनमध्येच बघत असतात आणि बोलत असतात. आणि मीटिंगमध्ये सुद्धा बरेच लोकं मीटिंग चालू असतानाही हातामध्ये त्यांच्या मोबाईल फोनवरती बघत असतात. आता हा माणूस काय पाहतोय हे शोधणं फार अवघड गोष्ट आहे, कारण आपण त्यांचे पालक नाही आहोत. मोठी माणसं ज्यावेळेला बघतात त्यावेळेला ते म्हणतात, what does that matter, that's my right, असं बोलतात ते. पण एक आहे, परदेशामध्ये सुद्धा आता अमेरिकेसारख्या देशामध्ये चाइल्ड पोर्नोग्राफी जर का कोणाच्या वेबसाईटवर सापडली, त्यांचा जो जो लॉ झाला त्यावेळेला मी ती प्रोसेस सगळी त्यांची जवळून पाहिली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ते आलं असं मटेरियल तर तुम्ही ते डिलीट करून टाकलं पाहिजे आणि तुम्ही सांगितलं पाहिजे असं ते आपोआप येतं आहे म्हणून. आणि हे बघणं हा गुन्हा आहे हे कोर्टाने सांगितलं, हे फार चांगलं झालं याच्यामध्ये जे आहे ते, कारण हा एक केवळ खेळाचा भाग आहे असं गृहीत धरतात की त्याच्यामध्ये खरं तर त्या मुलांना या चाइल्ड पोर्नोग्राफीसाठी विकलं जातं, विकत आणलं जातं, त्याच्या मोठ्या टोळ्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर त्याच्याकडे एक अतिशय गंभीर असा लैंगिक व्यापार म्हणून पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. पण याची अंमलबजावणी करण्यासाठी समाजात फक्त पोलीस असून उपयोग नाहीये, तर समाजाची दृष्टी जी आहे ती या गोष्टींकडे बघण्याची बदलली पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. नीलमताई, जेव्हा निर्भया प्रकरण घडलं किंवा कोलकातासारखं प्रकरण घडतं, मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार झाले, बदलापूरचं प्रकरण आहे, त्या काळापुरतं आपण या सगळ्या विषयावर संवेदनशील होतो, खूप चर्चा करतो काय केलं पाहिजे, पण परिस्थिती खरंच बदलतेय का? तुम्हाला काय वाटतं?
परिस्थिती, मी तर 24 तास हेच काम करत असते आणि मला एका गोष्टीचं फार खंत वाटते की इतक्या महिलांना राजकारणात संधी हळूहळू मिळते आहे. जरी आरक्षण मिळालं असलं तरी शेकडो महिला महापौर झाल्या, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष झाल्या. म्हणजे मी त्यांच्यावर टीका करत नाहीये, पण आपण दर महिन्यामध्ये नाही तर दर आठवड्यामध्ये अशा पीडित महिलांना भेटून त्यांना मदत केली पाहिजे ही भावना फार थोडक्या लोकांच्या मध्ये आहे. आणि त्याच्यामधून ते सुद्धा निकाल लागेपर्यंत तडीला जात नाही कोणी. फार 50 लोक सुद्धा नसतील महाराष्ट्रामध्ये की ते ज्या अशा प्रकारनी केसेसचा फॉलोअप आणि मदत करत आहेत म्हणून. पण तरी सुद्धा मी एक बघते की जागृती महिलांमधली बदलतीये. सामान्य स्त्रिया तक्रार करायला पुढे येत आहेत. शाळांमध्ये गुड टच बॅड टच शिकवल्यामुळे आई वडिलांच्या समोर त्या मुली बोलायला लागलेल्या आहेत. शिक्षकांशी किंवा महिला पोलिसांशी जाऊन तक्रारी करत आहेत. बडी कॉप सारखं आणि एक हे आणि स्वतः पीडित मुली ज्या आहेत किंवा ज्यांना स्वतः असं सहन करायला लागलेले आहे, तर मला सगळ्यात मोठी गोष्ट वाटते की त्या स्त्रिया आता स्त्रियांच्या सामाजिक क्षेत्रातल्या वकील म्हणून नेतृत्व हळूहळू करायला लागलेले आहेत. त्यांची नावं आपल्याला लक्षात येत नाहीत, पण त्या ज्या नेतृत्व करतायत त्यातल्या एका मुलीने मला हेच सांगितलं की आम्हाला असं वाटतंय की आरक्षणाचा फायदा एवढाच वाटतोय की लोकांना वाटेल आम्ही सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो, म्हणून आम्हाला कोणी चिरडून टाकू शकत नाही आणि आम्ही आमच्या न्यायासाठी उभ्या राहणार आणि त्यांना मदत करणारे लोक, पुरुष वर्गही पुढे येतोय, हे खूप सुचिन्ह आहे असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. हो, न्यायासाठी तर लढलंच पाहिजे, पण त्याचबरोबर जे कायदे बनवणारे आहेत त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग वाढला, तुमच्यासारख्या महिलांचं नेतृत्व आम्ही बघतोय, तर खूप फरक पडू शकेल. पण नीलमताई, इथे दोन प्रश्न येतात. एक तर अशा घटना होऊ नये म्हणून प्रतिबंध काय करायचा याच्यावर चर्चा होते, पण दुसरं म्हणजे पोलीस आणि कायद्याची यंत्रणा यांनी याबद्दल अतिशय कार्यक्षम असणं आवश्यक आहे. म्हणजे वर्षानुवर्ष खटले चालतात, आरोपींना शिक्षा होत नाही आणि मग लोक चिडतात की ह्यांचा काय तो न्याय आत्ताच लावा, अशी मागणी ते करतात. याच्यासाठी आणखीन कायद्यात सुधारणा करायला हव्या का?
नाही, याच्यासाठी माझी अशी एक सूचना आहे, आता ती मी बघू हळूहळू ती आता एक निवडणुका होऊन गेल्या की ती जरा पुढे नेणारे विषय आहे, की कमिशनर ऑफ विमेन्स राईट्स असे प्रत्येक विभागामध्ये नेमले पाहिजे आणि ते या प्रलंबित केसेसचा पाठपुरावा करायसाठी पोस्ट क्रिएट केली पाहिजे. दुसरं CCTNS जी सिस्टीम आहे, क्रिमिनल ट्रॅकिंग, तर ती पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अगदी काटेकोरपणे त्याचा फॉलोअप केला पाहिजे. पण इथे मला सांगायला पाहिजे आरती की नुकतंच एक 1.5 वर्षामध्ये साधारण पॉस्कोच्या केसेसचा निकाल लागतोय. बऱ्याचशा गोष्टी आयोगावरती अवलंबून आहेत. त्यामुळे आपले जे क्राईमचे संचालक आहेत त्यांनी जर का सगळीकडचा नीट आढावा घेतला, आता नवीन दंडसंहितेप्रमाणे घ्यायला लागणार आहे त्यांना, की ज्या ज्या केसेस प्रलंबित आहेत तर त्या लवकर बोर्डावरती येण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी स्वतः तारखा मागणं कमी केलं पाहिजे दोन्ही बाजूनी. आरोपीचे तर लोक तारखा मागत राहतील कारण त्यांना शिक्षा, पण सरकारच्या बाजूनी तारखा जेवढ्या कमी मागितल्या जातील तेवढा त्याचा परिणाम लवकर होईल. आणि स्पेशल महिला वकील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये नेमण्याची सुद्धा गरज आहे की जी आम्ही देवेंद्र फडणवीसांकडे मांडलेली आहे.
बरोबर. बरोबर. कायद्यामध्ये जसे कठोर कायदे आहेत तसे कायद्यामध्ये पळवाटा सुद्धा आहेत. अगदी पॉक्सोमध्ये आहेत, अँटी रेप लॉ इतका कडक असला तरी त्याच्यामध्ये सुद्धा आहेत. राजकारणाबद्दल नको बोलूया नीलमताई, पण ब्रिजभूषण सिंग आणि कुस्तीगीर संघटना विरुद्ध कुस्तीपटूंवर झालेले लैंगिक अत्याचार हे प्रकरण जेव्हा समोर आलं तेव्हा कुठेतरी आपण संवेदनशीलतेनं वागलो नाही, कायद्यामधल्या पळवाटा शोधल्या असे आरोप होत आहेत. जर लॉ मेकर्स म्हणजे कायदे बनवणारे लोकच असं वागणार असतील तर मग समाजाला आणि लोकांना शिस्त कशी लागेल?
मला असं वाटतं की समाज सगळा भाजप विरुद्ध काँग्रेस असा विभागला गेला आणि 100 वर्ष तसंच राहिलं तरी सुद्धा लैंगिक शोषण करण्याची प्रवृत्ती तशीच राहणार आहे. त्यामुळे हा प्रश्न राजकीय दृष्ट्या आपण पाहू शकत नाही. ब्रिजभूषण कुठल्या बाजूला आहे आणि फोगाट कुठल्या बाजूला आहे याच्यापेक्षा सुद्धा मला असं वाटतं की आपल्या पडचा बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट अशा पडणारी प्रवृत्ती पुरोगामी संघटना सुद्धा भरपूर आहे. कालच माझ्याकडे प्रज्ञा पवारांचं माहिती आलेली आहे की त्यांचं प्रचंड ट्रोलिंग चाललेलं आहे. आता ते कोणी केलं, काय केलं, त्यांच्याशी मतभेद झाल्याबरोबर जे लोक राजर्षी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात ते पण प्रज्ञाचं ट्रोलिंग करतायत. म्हणजे ही मनुवादी प्रवृत्ती जी आहे ती जे मनु मानत नाही त्यांच्या सुद्धा मनु तो घुसलेला आहे सगळा जो आहे तो. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यासाठी प्रत्येकाचे पाय मातीचे आहेत आणि यामध्ये मी कुणालाही स्पेअर करायला तयार नाहीये. मला स्वतःला असं वाटतं की याबद्दल जोपर्यंत स्त्रिया 2-4 वेळेला आता तू हसशील म्हणजे आश्चर्य वाटेल सगळ्यांना, शस्त्र हातात घेत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटेल का नाही मला थोडी शंका वाटते.
हो, तुम्हाला असं वाटतं की महिलांनी आपले अत्याचार रोखण्यासाठी शस्त्र हातात घ्यायला पाहिजे?
विशेषतः दुर्गम भागामध्ये पोलीस नसतात, शेजारपाजारची माणसं नसतात, एकटी बाईला गाठून जेव्हा केलं जातं तर मुलींना स्वसंरक्षणासाठी निदान आपण काय स्वतः केलं पाहिजे याचं शास्त्र तरी शिकलं पाहिजे त्यांना, तो आत्मविश्वास आला पाहिजे. किंवा कधी आमची एक ज्ञानेश्वरी नावाची नांदेडची मुलगी होती तर तिने पोलिसांची परमिशन घेऊन पिस्तूल घेतलं होतं आणि जेव्हा एकतर्फी प्रेमातून तो हल्ला करायला आला तिच्यावरती तर त्यांनी पायापाशी पण एक सुरा लपवलेला होता. तिच्या हातातला सुरा लोकांनी काढून घेतला. ही प्राध्यापिका, मुख्याध्यापिका, पण तिला माहिती होतं यांनी पायाला सुरा बांधलेला असणार आहे आणि म्हणून तिने शूट केलं त्याला. मेला तो माणूस त्याच्यामध्ये. मेल्यानंतर मग आम्हाला सभागृहाची माहिती समोर आल्यावरती आम्ही तेव्हा खूप हट्ट धरला सभागृहामध्ये की हा गुन्हा सरकारने काढून घ्यावा आणि नंतर आणि याचं समर्थन केलं त्यावेळेला सामनाने अर्थातच या सगळ्या गोष्टीचं. आणि शेवटी RR पाटलांनी गुन्हा काढून घेऊन आता ज्ञानेश्वरी रिटायर झालेली आहे. आता ती म्हणते आहे की मी मुंबईत येते, आणखीन शिंदे साहेबांना येऊन मदत करते तिकडे. म्हणजे ते तर मी या बाजूला असल्यामुळे असं बोलते सगळं. पण मुद्दा असा आहे की अशा सुद्धा केसेस आहेत स्त्रियांच्या की ज्यांना स्वसंरक्षणासाठी हत्यार घेणं हाती भाग पडलेला आहे. या सुद्धा प्रकारने प्रतिकाराची तयारी असली पाहिजे. माझा मूळ मुद्दा आहे की प्रतिकाराची तयारी.
बरोबर, म्हणजे अगदी शस्त्रच हातात घ्यायला पाहिजे असं नाही, पण प्रतिकारासाठी सक्षम असणं, स्वसंरक्षणाची काळजी घेणं आणि एक भान आपण आजूबाजूला कोणत्या वातावरणात वावरतोय त्याचं भान सुद्धा ठेवायला हवं. नीलमताई, अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही असं म्हणालात की आम्ही गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे महिलांच्या सुरक्षेबद्दलचे प्रश्न ठेवलेले आहेत, त्याच्याबरोबरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशीही तुमची चर्चा होत असेल. सरकारमधल्या एक जबाबदार महिला नेत्या म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या मुलींना, महिलांना काय सांगाल?
मला एक सांगावंसं वाटतं की समाजाला एखाद्या दुसरी म्हणजे पत्नी मिळेल, दुसरी नोकरदार बाई मिळेल, नोकरीवर तुम्ही असाल तर, दुसरी खेळाडू मिळेल, पण तुम्हाला स्वतःचं आयुष्य एकदाच मिळतं. आणि त्यामुळे आपण आपल्या आयुष्याचे आणि जे आपल्यावर प्रेम करतात त्यांना जर का आपण मानत असू तर आपल्याला प्रतिकाराला उभं राहायचं, सिद्ध व्हायचं आणि जे आपल्या बरोबर येतील त्यांच्यासह आणि जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय वेळ पडलं तर एकटीने लढत असताना जेवढ्यांची जमेल तेवढ्यांची मदत घेतली पाहिजे आणि कायद्याप्रमाणे आपण त्या मदतीच्यासाठी न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत असं मला वाटतं.
हं, हं. हं. हं.
पण एक मी आरती सांगेन तुला, छोटंसं उदाहरण आहे.
हं.
त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला अगदी कोर्टात जाऊनच उपयोग होतो अशातला भाग नाही. एका वस्तीमध्ये त्या माणूस तो नेहमी अर्धवट कपडे घालून बायकांसमोर जायचा. तेव्हा मी त्या सभेला गेले होते. तर मी शेवटी सांगितलं जाहीरपणाने की 1 महिन्याच्या आत त्यांनी कपडे नीट घालून तो वागला नाही तर त्याला आम्ही फुल पॅन्ट भेट देऊ म्हणून देऊ असं लाऊडस्पीकरवरून सांगितलं. दुसऱ्या दिवशीपासून तो फुल पॅन्ट घालून त्या वस्तीमध्ये फिरायला लागला व्यवस्थित. त्याच्यामुळे थोडा समाजाचा दबाव आणि महिलांचं आंदोलन सुद्धा आवश्यक आहे या विषयांवरती.
हं.
विशेषतः स्वच्छतागृहांमध्ये जाताना महिलांची छेडछाड होते, CCTV नसतो, ह्या सगळ्या मुद्द्यांच्या वरती सुद्धा काम करताना या प्रश्नांच्याकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर आहे. मुलींनी, महिलांनी स्वसंरक्षणाची काळजी घ्यायला पाहिजे. पण त्या जिथे काम करतात, तिथे वावरतात, तिथल्या जबाबदार व्यक्तींनी सुद्धा या गोष्टी पाळायला हव्यात. नीलमताई, तुम्ही सांगितलं की कधी-कधी लढून, कधी-कधी न्यायासाठी झगडून, कधी-कधी गांधीगिरी करून महिलांना लढावं लागणार आहे आणि तुमचं सरकार महिलांच्या संरक्षणाबद्दलची सगळी काळजी घेईल, खबरदारी घेईल अशी आशा करूया. वन इंडिया मराठीशी बोलल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप गडबडीत आहात, आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you.
Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.